यांच्या प्रथम विनाम्र अभिवादन करतो याच्या नंतर राजे बोलणार आहेत एकाना सुद्धा जागा सोडायची कारण त्यांनी उलट केल ते म्हणले आधी राजे बोलणार मग मी बोलणार बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार आधीचे मी जास्तीच बोलणार नाही मी काय करतोय काय करणार आहे अपेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं मी हटणार नाही हो तुम्हाला शब्द दिलेला आहे त्यात मी मागे सरकणार नाही पण एक सांगतो तुमच्या गोताळ्यात पहिल्या दिस बसलो आम्ही अर खेचा आमचं राहिलं बाजूला अरल अवघड काच काय इकडे अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करत होते तेच मला करते पण अण्णा मला जे ट्रोल करत होते ना त्यांच्या आयला घोडे लावत होतो मी काचा का आणि हो, हो मी काय समजित विदयनला मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही मग तो किती जागीरदाराचा आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला केली याच्यात कि तुम्ही नाव घेत नाहीत मी काय जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही तुम्हाला काय माहिती रे मी जडतो हो का कुठ बाय का घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा हो आता सुरेश दसांनाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो एवढंच बोलणार आहे मी याच्या पुढचं बोलणार जो आमदार जो खासदार जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजून बोलत असल मग तो भाजपचा असू द्या नाही तर काँग्रेसचा असू द्या नाही तर बेसरमाचा असू द्या नाही तर शिवसेनेचा असू द्या त्याच्या बाजून ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभारायचं मग तो कोणाचा असू द्या आपलं वैयक्तिक काय प्रकाश दादा सुद्धा बोलले बोलले का नाही संदीप भैया बोलले परत ते विजय पंडित आज गैर आजार आहेत ना पण समजा बोलले ना पण बोलले ना हे सांगतोय मी खासदार बोलले मग पक्षाचा असू द्या मी जाहीरपणा सांगतो तुम्हाला त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभारायचं शिका जोपर्यंत त्या बाजूने बोलतोय तर आपण त्याच्या बाजूने आपल्या सोड पक्षाजवळ समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभारायचं आता सत्ता तरी पक्षाचे आमदार होते मला वाटतं पवार साहेब होते इथे काल तर फक्त बाजू ठरे मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही घ्या पांग बरं का मग मग त्या थोका सुटलं तो सुटत असते पवार साहेब बोलले नाही रे आवडणारे पवार साहेब आणि मागे का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले ते असं म्हणले सरकारणार नाही सरकारच तुमचं सरकार तुमचं सगळं पुढं तुमचं ते आता नवीन एस पी आलाय ते तर कसं काय लोकल धरतं म्हणून बरं लयच नाही बरं लागलं टीला धरण उडले कसा अक्कतंय सगळं इथे माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो सत्ताधारी पक्षाचे पण विरोधीचे पण राजे हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे देत पाटील साहेब सुद्धा लयच मोठे का तुम्ही एक काम करा तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जाणार हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहे ते पुऱ्या मध्ये टाका टेन्शनच भेटल राहा कसं काढायची मोर्चा कशाला काढायचे विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा या भीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा विरोधी पक्षाचे सत्ताधाऱ्याचे आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बस आणि त्यांना सांगा जेवढे नाव घेतले ते सगळं अटक करा त्यांच्या मागचे हाकाय म्हणतो ती ती धरा हाकी नसली ती धरा कोण थरा असंख्य धरा जाऊ दे साडी सधी आला माग आहेत तुम्हाला संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्या काढता इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण त्या लेकराला दारात बाब दिसत नाही छत्र हरवलं तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवर फिरायचा तिच्या तोंडावर सोन्यासारखा बाप गेला तुमची आमची भाषण होत तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उपा राहावा लागला आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा आपण आपल्या जिल्ह्यात सुरू मागासारखाय जण आहे कोणी आणखीन एक सल्ला धाडशी बना हे आणखीन हल्ले करू शकते आता वाट बघायची कुणी आपल्यावर हल्ला केला गे उत्तर दशाला तसं जाते इथून पुढे आता जशाला तस आता जसायला तस किती दिवस धरतात बघू पकडी देत का नाही बघू अरे आपण मराठेत मराठे पाणीच पाजायचं सोडायचं नाही आता आता पाणी पाजायचं आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना करीत असतो तुम्हाला माहिती आहे मग प्रकाश काका साहेब जे बोलतो ना मग ते आपण करत असतो आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही तुम्हाला सगळ्या मुख्यमंत्र्याकडचा त्यांना सांगा हे उचलून टाका कोण कोण येत ना ते धरा ते सापडण्यात आल्या मोठी गोष्ट नाही काही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही जनतेसमोर सवाद आहे जर नाही धरलं मी कचाकच घोडेल बर का तुमच्या पायाला हात लावून सांगत ये लेकराचा तोंड नाही बघू शकत तुम्ही तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काही सासरे नाहीत आमचे आमचा लेकरू गेलं आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू भूसल ले। त्या लेकरांचा तोंड सुद्धा बघू वाटत कोणताही मराठ्याचा नेता ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याचे पाठ राखण करून संरक्षण करून त्याच्या पाठीची खंबेरो भरायचे उपकार विसरायचे नाही पण पुढच्या काळात सावध सावधरा आरोपी काय लय मोठी गोष्ट नाही अरे आमची तशी भजिती केली आमचे फुलं टाकणाऱ्या लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत काय केलं तर कमेंट टाकली कमेंट बोलला काही आणि तुम्हाला खून केलेल्या आरोपी सापडत नाही किती मोठी गोष्ट ही किती मोठी गोष्ट आहे साधे एकशे सात साठ चे सुद्धा एकशे सात मध्ये सहज विषय एकशे च्या नोटीस मध्ये सुद्धा नेऊन बसवले हो तुम्हाला आरोपी सापडत नाही सरकार आलंय सरकार गोरगरीबाल न्याय देणार का नाही संतोष भायाचा हत्या झाली परभरीच प्रकरण झालं राजगुरु नगरला झालंय त्याच्यानंतर उरण मध्ये झालंय काल धाराशिव मध्ये झालंय आंबर मध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली तरीही ते रॅकेट पकडलं जात नाही परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं मला सत्तेच आहे मला कोणी अटक करू शकत नाही मी या पुरीला घरात घुसून उचलून देणार असा आरोपी म्हणतोय मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुक्या हातात घ्यावा लागणार आहे मराठा थान, मराठ्यांना संपवायला निघाले जातीवादी मंत्री जर तुम्ही संभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लड चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड मग आम्ही जर खवळत आम्हाला नाव ठेवू नका आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरची जबाबदारी आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडून आणायचा असला तरी आम्हाला घडवून येऊ द्यायचा नाही हे प्रामाणिकपणानं सांगतो तुम्ही सगळ्यांनी जावं त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडले आणि जर ज्या नेत्यानं मंत्र्यानं आमदारानं त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब कुठून अटक म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी पळून गेल्याला घरी त्यालाही मध्ये जाऊ द्या काय त्याची परवानगी अटक करायची परवानगी फक्त राज्यपाल चीच लागते विरोधी पक्षाला अटक करत असलं तर राज्यपालाची परवानगी लागते एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते राज्यपाल तुमचा काम नाही तेवढं काम तर होईल झटक्यात तुमचं कमी होऊन जाईल ते म्हणते मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार मग तो कोणी पण असू तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार माझी शेवटची विनंती आहे संतोष भाईला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा नसता हे राज्यभर जाणार जाणारे आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना कसलीदाराच्या आवराज आली तरी पण येऊ दे माझी हो सगळ्यांना विनंती आहे आपण या संतोष भाईला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना माग सरकायचं नाही बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली मला आजच नाही झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळपासून सगळ्याला टाकीचे शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू कारण आपल्या ले लेकरांना लेखीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू मुख्यमंत्र्याला मना टाकाणार का फाऊस तुमचं तरी काय नीट राहतो मला का डिझेल विकत आणायचंय काय काय कणाकणा जायचं ट्रक गावा नाहीवा गावा कुत द्यायचं टाकून सगळे गप्पाला पचवून द्यायचे म्हणजे काय तरी नीट तुम्हाला काय काय आणलं पैसे लागत त्याला <laughs> काय एवढं लोन घ्यायचं तुम्हाला साप नका पोसू साप येत बरे मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत यांना किती दूध जर पाडलं ना हे टंगडी करून उतरत पोसू नका यांना तुम्ही पोचल आम्ही सरभवतीत मग शंभर टक्के सर उतरणार आपण ज्याची चरबी उतरित असतो म्हणजे उतरणार आपण सगळे जरा संतोष संतोषी श्रद्धांजली होणार आहे राजेंच भाषण झाल्याशिवाय एकाना ही जागा अजिबात सोडायची नाही कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोललो की सोय उठून पळतील म्हणजे त्यामुळे मी बसून राहणार अजिबात एकाना सुद्धा उठायचं नाही धन्यवाद जय शिवराज यानंतर yeah,